बाभुळगाव तालुक्यात गावामध्ये रस्त्यासह इतर विविध विकास कामासाठी छप्पन कोटी तेहतीस लाख रुपयांच्या निधीला शासनाकडून मान्यता मिळाली. राळेगाव विधानसभेचे आमदार डॉक्टर अशोक उईके यांच्या विशेष प्रयत्नाने हा निधी उपलब्ध झाला. या मंजूर निधीतील दिनांक नऊ मार्च रोजी शहरातील व तालुक्यातील बाभुळगाव वार्ड नंबर चौदा येथील शंभर लक्षाचे संरक्षण भिंतीचे भूमिपूजन, फसाटे लेआउट येथे सिमेंट कॉन्क्रीट रोडचे लोकार्पण, मानवता मंदिराचे लोकार्पण, तर तालुक्यातील सरूड येथील दलित वस्तीमधील सभागृहाचे भूमिपूजन, बागवाडी येथील दलित वस्तीमधील सभागृहाचे भूमिपूजन, तर तालुक्यातील सरूड येथे मानवता मंदिराचे लोकार्पण आमदार अशोक उईके यांच्या हस्ते लोकार्पण व उद्घाटन सोहळा पार पडला. मंजूर निधीतून बाभुळगाव शहरातील रोड, नाली, व्यायामशाळा, अभ्यासिका, समाज मंदिर सौंदर्यीकरण, संरक्षण भिंत असे नऊ कोटी तेहतीस लाख रुपयांचे कामे होणार आहे. निधीतून तालुक्यात प्रमुख राज्य महामार्ग निधी अंतर्गत चोंडी ते सावर रस्ता बांधकाम आठ कोटी रुपये, मादनी ते नायगाव व कोंडा रस्ता बांधकाम दहा कोटी रुपये, मुख्यमंत्री सडक योजनेअंतर्गत फाळेगाव ते कोल्ही रस्ता बांधकाम पाच कोटी रुपये, सावर ते आसेगाव देवी रस्ता बांधकाम पाच कोटी रुपये, राणी अमरावती ते बोरगाव भिलुक्षा रस्ता बांधकाम पाच कोटी रुपये, पहूर ते दाभा रस्ता बांधकाम पाच कोटी रुपये, गवंडी ते सारफळी ते किन्नी रस्ता चार कोटी रुपये, नगर विकास विभाग अंतर्गत नगरपंचायत बाभुळगाव येथे रस्ते व सभागृह बांधकाम विकास कामे पाच कोटी रुपये, बाभुळगाव पोलीस पाटील सभागृहाचे बांधकाम करणे पंचवीस लाख रुपये, तीर्थक्षेत्र विकास वर्ग ब अंतर्गत कळमजा माता मंदिर राणी अमरावती येथे तीर्थक्षेत्र विकास कामे तीन कोटी रुपये, राणी अमरावती येथे शिव मंदिर सभागृहाचे बांधकाम व सौंदर्यीकरण पंचवीस लाख रुपये, रस्त्यांच्या कामासह इतर विविध विकास कामासाठी निधीला शासनाकडून मान्यता मिळाली. आमदार डॉक्टर अशोक उईके यांच्या प्रयत्नातून बाभुळगाव येथे संत तुकाराम महाराज कुणबी समाज सभागृह, राळेगाव येथे संत तुकाराम महाराज कृषी कल्याण प्रतिष्ठान भवन, बिरसा मुंडा सभागृह व आदिवासी बांधव सभागृह, कळंब येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले माळी समाज सभागृह व शहीद एकशे चौदा बांधव गोवारी समाज सभागृह ही कामे प्रस्तावित आहे, अशी माहिती भाजपा शहर प्रमुख अनिकेत पोहोकार यांनी दिली. या उद्घाटन प्रसंगी राळेगाव विधानसभा निवडणूक प्रमुख सतीश मानलवार, तालुका अध्यक्ष नितीन परडके, डॉक्टर डाकरे, संजय राठी, डॉक्टर रिकबचंद जैन, नगर परिषद अध्यक्षा संगीता मालखुरे, उपाध्यक्ष श्याम जगताप, नगरसेविका मंजुश्री नांदुरकर, माजी नगरसेविका कोमल खांते, नगरसेविका मदिना बी, वृंदा पिसे, नगरसेवक शेख कादर शेख रहिमान, श्रीधर बुदे, हेमंत ठाकरे, अभय तातेड, मिलिंद नवाडे, शबीर पठाण, ललिता वर्मा, प्रदीप नांदुरकर, भावराव शेळके, अंकुश खंते, सोनू शर्मा, हेमंत ठाकरे, विवेक परडके, पद्माकर ठाकरे, नरेंद्र बोबडे, मयूर पिसे, गौतम लांडगे, संजीव राठी, सोनू येंडे, संतोष वाटमोडे, आकाश गुप्ता, आनंद सोळंके, विजय वर्मा, बळवंतराव जगताप, गावातील नागरिक व भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते.